समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डीच्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशा अनेक मागण्यांसाठी नागपुरातही चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. गणेशपेठ चौकात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी वीस पेक्षा जास्त मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे नागपूरचे ब्युरो चीफ गजानन उमाटे यांनी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी अ, नागपुरात मराठा समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. नागपुरातील गणेशपेठ परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. आपण पाहू शकतो अम, साधारणतः अ, जवळपास शंभर अ, मराठा कार्यकर्ते या अ, चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले आणि गणेशपेठ परिसरामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कोपर्डीच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी, त्यासोबतच इतर ज्या मागण्या आहे, अ, शेतकऱ्यांची कर्जमाफी असो अ, किंवा स्वामीनाथन आयोगाची शिफारस लागू करावी, या वेगवेगळ्या मागण्यांसाठी मराठा समाजाकडून हे आंदोलन करण्यात आलं. आपल्यासोबत दत्ता भाऊ या आंदोलनात सहभागी झाले. काय मागणी आहे?
अ, मराठा समाजाला जे आरक्षणासाठी राज्यभर राज्यव्यापी मोर्चे निघाले, त्या मोर्चाची दखल शासनाने अजूनपर्यंत घेतलेली नाही, म्हणून ती दखल घ्यावी म्हणून सर्वत्र महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी चक्काजामचं आंदोलन केलेलं आहे आणि हे चक्काजाम हे शांततापूर्ण आहे.
म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या शहरात हे आंदोलन होत आहे, फारसा प्रतिसाद दिस दिसत नाही दत्ता भाऊ.
अ, कसं आहे की एक मराठा लाख मराठा असा आहे, प्रतिसादाचा जो नाही आहे, पण म- संपूर्ण महाराष्ट्रभर हे अ, सगळ्या गोष्टी घडत आहेत.
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन होत आहे. नागपुरातही अ, हे आंदोलन झालं गणेशपेठ परिसरात आणि अ, ज्या मराठा बांधवांनी हे आंदोलन केलं त्यांना या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. साधारणतः वीस अ, कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आपण हे दृश्य पाहू शकतो. नागपुरात अम, फारसा प्रतिसाद अ, मिळाला नाही, परंतु जे लोक आले, साधारणतः शंभर अ, कार्यकर्ते या ठिकाणी आले आणि त्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी चक्काजाम आंदोलन करताना ताब्यात घेतलं. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ होलेसह गजानन उमाटे.